इथलेच आहो का? हां, काय झाला विकास इथं आता?
काय नाही विकास, काय समजा अंधाराच आहे.
सगमदानदारच आहे.
हा.
आता नाही कधी येते सांगा मला.
पंधरा दिवसाला एक वेळेस नळ येणार, त्याच्यात आळे किळे पडे तसंच आम्ही वापरणार.
हां.
दहा वेळेस फोन लावावा लागते नळाला, पाणी कधी येणार कधी येणार, आज येणार उद्या सोडणार, असं करणार असं करतात ते.
हम्म, हम्म. हम्म.
हो, पाण्याचा पण प्रॉब्लेम लई खूप पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म, हम्म. आज
एवढा पाऊस पडून तर प्रॉब्लेम आहे पाण्याचा आम्हाला.
हे निवडणुकाचं तर आता सुरू झालंय, कसा आहे विकास नगरपंचायत?
हा विकास विकास आहे असाच रडपड.
काय झालाय विकास? हां, ए बाळा, पाणी पाणी घ्यायला आलाय, पाणी येत नाही का तुझ्याकडे?
नाही, पंधरा दिवस येत ना पाणी.
पंधरा दिवस पाणी येत नाही, म्हणजे पंधरा दिवसाला एकदा पाणी येत आहे.
हां.
मग आता बाबा नाव काय तुमचं?
विनायक लक्ष्मण सुडगे.
विनायक लक्ष्मण. तुम्ही इथलेच का?
इथले.
वार्ड क्रमांक किती आहे?
पंधरा.
पंधरा येतोय. आता निवडणूक आल्यात, काय झाला विकास इकडला?
काय नाही, चांगला आहे साहेब.
हा विकास त्या निवडणुकामध्ये लोकप्रतिनिधी असतात, आम्ही विकास केला म्हणून मतदान मागतात,
चांगला आहे.
हां,
आपल्याकडला झालाय विकास?
का बघा ना, हे विकास कसला आहे ते सांगा ना.
हम्म, हम्म.
ए ए बाई इकडे.
हम्म.
इलेक्शनच्या टायमाला तेवढे येतात लेकरं बाळा आमच्या इथं इच्छुक काड्या हो का, श- भोवती शेत आहे, इथं बल्ब नाही साधा सुद्धा.
हम्म. हम्म, हम्म. साधा सुद्धा बलब नाही.
साधा बल्ब जरी लावा म्हणलं तर ते येत नाहीत.
हां, इकडे बघून बोला.
नंतर इलेक्शनच्या टायमाला हो हो म्हणतात, फक्त इलेक्शनच्या टायमाला हो हो म्हणतात.
हां हां. मंडळी, आपण चर्चा तर होणारच फिक्स या जनमनतकच्या कार्यक्रमामध्ये आहोत आणि तुम्ही हा कार्यक्रम पाहताय. या अंतर्गत आपण नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, यांनी विकास काय केला आहे, विकास झालाय तर कुठं झालाय. आत्ता जे मी आहे ते संजय नगर भाग आहे. हा या संजय नगर भागामध्ये जर तुम्ही बघितलं तर पावसाळ्याच्या वेळेस घरामध्ये पाणी शिरलं होतं, अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं. हेच ते संजय नगर भाग आहे, तुम्ही इकडे बघू शकता. अशा पद्धतीचं आता नेमकं घरात पाणी शिरलं होतं. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, तुमचं नाव काय?
लहू अर्जो माप.
काय सध्या निवडणुकाचं तर आता सुरू झालंय, कसा आहे विकास नगरपंचायत?
हा विकास विकास आहे असाच रडपड.
काय झालाय विकास? हां, आता पाच वर्ष ह्याच्या अगोदर सत्ता होती भाजपची, काय तुमच्याकडे विकास झालाय? पाणी क कसा कुठला झाला तुमच्या वैयक्तिक तुमच्या गल्लीमध्ये वगैरे?
वैयक्तिक काय घराने पाणी घुसले सध्या आहे.
हां, कधी येतात लोकप्रतिनिधी तुमच्याकडे?
कधी आता ह्या अशा टायमालाच, हा अशा टायमालाच विहिरी नाही कोणी.
म्हणजे अशा टायमालाच, म्हणजे इलेक्शन? हां, आता आम्ही म्हणतो की विकास तर फार केलाय, मग कुठे विकास काय
हा हा बघा आता तुम्हीच बघा आता, आम्ही तर काय सांगून उपयोग नसते.
सांगून उपयोग नाही.
तुम्हीच
नगराध्यक्ष कोण होते या अगोदर?
काय बिजू म्हणतात, बिजू आहे.
हां, आता सगळेजण रिंगणात आहेत, कोणाची सत्ता येईल वाटतंय आता?
हो,
Renapur झेंडा कोणा सांगता येत नाही.
तेच काय सांगता येत नाही साहेब. नाही,
पाणी किती दिवसाला येतं तुमच्याकडे?
पंधरा दिवसाला, दहा दिवसाला, बारा दिवसाला, हा आठ रोजाला.
पंधरा दिवसाला, दहा दिवसाला, बारा दिवसाला, आठ रोजाला.
हा
आपल्या शेजारीच आहे शिवला ते तळं,
हा तळं तर शिवायलाच आहे.
आठ पंधरा दिवसाला पाणी येतंय मग.
हो हो
हम्म. विकास होणं गरजेचं आहे का?
हा गरजेचं आहेच आता, तालुका म्हणल्यावर काय हो, व्हावंच लागतंय.
परत बाबा तालुका ऐका ना, तालुका म्हणाल तेवढा तालुक्या तालुक्या एवढा झालाय का पण विकास?
हा काहीच नाही विकास तर काहीच नाही. गोरगरीब त्या उपाशी मारालेले आहे तिथं.
अक्षरशः उपाशी मारायला.
उपाशी आणि महागाई तर दुनियाची आहे.
महागाई तर दुनियाची आहे.
हा.
मग आता हे कुठल्या हे ह्याच्यावर मतं मागणार लोक हे?
आता कुणाला माहीत?
कुणाला माहीत.
हं?
हे Renapurचे नागरिक आहेत. आपण ह्या संजय नगरमध्ये अजून कोण बोलणार आहे का बघणार आहेत. ए बाळा, पाणी पाणी घ्यायला आलाय, पाणी येत नाही का तुझ्याकडे?
नाही, पंधरा दिवस येत नाही पाणी.
पंधरा दिवस पाणी येत नाही म्हणजे पंधरा दिवसाला एकदा पाणी येत आहे.
हां.
मग आता तू घागर हे बघा, हे Renapur नगरपंचायतीमध्ये आहेत आपण. या Renapur नगरपंचायतीमध्ये सायकल आहे. थोडं असं इकडल्या साईडनं दाखव, सायकल आहे बघा आपण सायकल म्हणजे अजूनही सायकलवरती पाणी या Renapur नगर परिषदेच्या अंतर्गत घेऊन येता येत आहे. म्हणजे ह्या सगळ्या घागरी आहेत आणि याच घागरीनं हा पोरगा पाणी भरतो. ह्याच्यावरून अंदाज येऊ शकतो की इथं पंधरा दिवसाला पाणी येते आणि पंधरा दिवसाला पाणी आल्यानंतर शहर आहे, शहरामध्ये पंधरा दिवसाला पाणी येत आहे. अजिमबाय शेजारीच उशाला बघितलं तर उशाला धरण एक म्हण आहे बघा, उशाला धरण आणि कोरड्याला काहीतरी घशाला कोरड अशी पद्धत या ह्याच्या ठिकाणी आहे. आणि हेच संजय नगर भाग आहे आणि या संजय नगर भागामध्ये पावसाळ्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये पाणी शिरलं होतं आणि अनेकांचे संसार ते उद्ध्वस्त झाले होते. हे सगळ्या रस्ते जरी झाले असले तर या ह्या ठिकाणी पाणी शिरलं होतं. काय नाव आहे मावशी तुमचं? बोला बोला, काय नाही ते, काय नाव आहे तुमचं?
दादा क्या बोलने दे, जरा पानी का ये करो.
हम्म हम्म हां, पाणी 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 घुसलं होतं पावसात?
<laughs> बोल नल को. हाँ हाँ
घुसलं होतं कुठं? सगळं संसाराचं झालं होतं का?
हाँ, सब संसार भीग गया था ना, सब पानी भीग गया था.
हम्म हम्म
देखिए रहते हैं, ये देखिए सब खड्डा भरा था इधर, पानी भरे, कपड़े गए, राशन गया घर में का भाव के थोड़ा थोड़ा गए, मैं जो है वो बोलने लगे.
हम्म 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 इलेक्शन आता आलंय, निवडणूक आल्यात आता, लोक हे मग मतदान कशावर मागणार आहेत आता?
हम्म हम्म
हम्म
देखो देंगे कहीं पे बोलेंगे तो देंगे है, जिस पे बोले उस
हम्म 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 मावशी काय झालं होतं तुमचं संसारात? ह्याच्यात पाण्यात किती पाणी घुसलं होतं बाळा सर?
पानी बसा था ना.
हमारे पूरे इसमें गया था ना पानी, रूम के अंदर गया था, पूरी जवारी ऐसा पूरा भीग गया है.
हम्म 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 भिगेला. हां.
हाँ, बोले तो सब खराब हुआ ना अनाज पानी का.
हम्म हम्म हम्म
तो देखेंगे, हम किराए से रहते हैं.
किराए से रहते हैं, खुद का नहीं क्या?
हाँ, खुद का नहीं है हमारा. हाँ हाँ, Renapur के
Renapur के हो ना तुम?
मतदान यहाँ का चाहिए.
हैं, मतदान सब यहाँ का है हमको, पण किराए से रहते हैं.
हम्म हम्म हे पाणी कशामुळं पाणी कशामुळं घुसलं होतं?
बारिश की वजह से घुसा था ना.
बारिश की वजह से. ये नाल्या नाल्या नसल्यामुळे घुसलेलं.
हाँ, बारिश की वजह से. हाँ, नाली नहीं रहने की वजह से, फिर अब इधर ऐसा भरे वाला नहीं रहने की वजह से घुसाला था पानी.
हम्म पाणी घुसलं होतं.
हाँ, ऐसा है,
आठ आठ दिन को
हम्म
दूसरा कुछ नहीं.
दस बारह दिन को पानी छूटता, आठ दिन में दो बार तो पानी छूटना है.
हम्म.
नल को पानी भी नहीं छोड़ते, नल का पानी है कि नहीं?
काय झालं? हम्म हम्म किती दिवसाला सुट किती दिवसाला सुटते पाणी?
कितने दिन को छूटता है पानी?
हम्म पंधरा दिवसाला एकदा पाणी सुटतंय.
पंद्रह दिन को. हाँ,
किती दिवसाला सुटावं वाटतंय पाणी? म्हणजे
देखो आप तो दस दिन के लिए.
हम्म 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 पंधरा दिवसाला एकदा पाणी सुटतंय.
हाँ.
पाण्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे. इथं बघितलं तर पाण्याची समस्या आहे. ज्या पद्धतीनं आश्वासनं दिले जातात निवडणुकांमध्ये, ज्या पद्धतीनं आश्वासनं त्याची पूर्तता केली जाते का नाही हे पाहणं फार गरजेचं आहे. हे संजयनगर भाग आहे आणि या संजयनगर भागामध्ये तुम्ही बघत असाल तर ह्याच ठिकाणी जे पाणी शिरलं होतं, अनेकाच्या आपण अजून प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच नगर परिषदेवरती आपण एक विशेष कार्यक्रम घेऊन होतो, चर्चा तर होणारच आणि त्या चर्चेदरम्यान लोकांच्या समस्या, त्या भागाच्या समस्या, त्याचबरोबर तिथं होत असलेल्या विकासाच्या समस्या किंवा विकास होत असेल तर कुणाचा होतोय, कसा होतोय, कुठं होतोय, ह्या सगळ्या घडामोडीवरती आपण हे सगळं कव्हरेज आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय. इथं आपण काही जणांना बोलण्याचा प्रयत्न करायला. नगर परिषद आहे, शहर आहे, तालुका आहे आणि याच तालुक्याअंतर्गत हे बघा तुम्ही अशी आपल्या बाबा बोलतात का बघूयात. बाबा नाव काय तुमचं?
विनायक लक्ष्मण सुडके.
विनायक लक्ष्मण.
सुडके.
तुम्ही इथलेच का?
इथले.
वार्ड क्रमांक किती आहे?
पंधरा.
पंधरा येतोय. आता निवडणूक आल्यात, काय झाला विकास इकडला?
काय नाही, चांगला आहे साहेब.
हा विकास चांगला आहे विकास.
चांग चांगला आहे म्हणून.
थोडंसं आम्हाला बोला, म्हणजे काय आपल्याकडे पाणी कधी येतं?
पंधरा दिवसाला येत आहे.
पंधरा दिवसाला येतं. पण इथं उशालाच कामखेडात हे धरण आहे की पंधरा दिवसाला पाणी येतं, ते सफिशियंट होतं.
आहे की.
मग कसं साठवून ठेवता पंधरा दिवसाला पाणी आल्यावर?
काय टाक्या ते येतं.
टाक्या येतात. तर लोकप्रतिनिधी म्हणतात आम्ही फार विकास केलाय, मग कुठं विकास झालाय? हे संजय नगर तर फार पावसाळ्यात पाण्यात गेलं की.
गेलं की समजा इथं पाणी होतं एवढं.
हम्म तेवढं तेवढं पाणी होतं, संसाराचं वाटोळं झालं.
हां हो.
तुम्ही एक आता व्यावसायिक दिसताय, रिक्षा चालवता का?
हा, रिक्षा चालवतो.
इथंच Renapur मध्ये चालवत.
Renapur, फाटा Renapur.
फाटा Renapur. आता पाच वर्षानंतर, सहा सात वर्षानंतर आता निवडणूक आल्यात.
आल्यात की.
तालुका आहे, तालुक्या म्हणण्यानं कसा विकास आहे इथला?
तसं तर काही नाही.
हां, काहीच नाही. आपण आता तुम्ही तर बाहेर फिरत असाल, इतर तालुके बघा, औसा असेल, उदगीरा असेल, त्याच्या मानाने इथं काय विकास आहे?
हा हो. काय नाही.
काहीच नाही. काही लोक एक सांकेतिक बोलत असतात, सांकेतिक त्यांच्या ह्या चर्चा असतात, कारण उघडपणे बोलायची फार इथं कमी असते आणि उघडपणे बोललं की कुठंतरी राजकारणी लोक असतात ते बंधनं येतात. काय नाव आहे मावशी तुमचं? बाबा काय नाव आहे? काय समस्या आहे तिथल्या तुमच्या प्रभागातल्या?
ही काय मग बघला ना, रोड नाहीत बराबर, तिकडे रोड नाही, इकडे नाली बराबर केलेली नाही, इकडे हे सगळे घाण बघा, ते तिकडे घाण, इकडे घाण, ह्या घाणीमुळे सगळे पाणी इथं हायस्कूल शाळा आहे तिकडे, अंगणवाडी ती पण बंद करून टाकली.
हम्म
कशा हां ते कशासाठी लहान लहान लेकरं आहेत, अशी घाणाडी येऊ लागली, हे सगळं प्रॉब्लेम.
इथं अंगणवाडी होती का? हम्म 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 ते पलीकडे कचरा.
मग बोला ना, हे काय तर का बघा ते कचरा ते बघा ना.
हम्म
हां ते बघा, रोड पण नीट नाही तिकडलं, इकडलं पण रोड नीट नाही.
हम्म पावसात पाणी आलं होतं का तुमच्या इथं मग?
सगळं पण घरात व्हिडिओ पण दाखवते, एवढं पाणी फुल होतं.
हम्म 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 एवढं पाणी फुलं होतं.
हां
बाबू काय झाला विकास इकडे?
कशाचा विकास झाला?
विकास काय आहे अजून?
हम्म हम्म हा हम्म हम्म रोड नाही.
काय नाही विकास. गटारी नाही तिकडं, रोड रोड बांधलं, गटारी नाहीत, पाणी इकडे तिकडे जाते.
हम्म हम्म पावसाळ्यात तर फार संजय नगर हे ह्याच्यात गेलं होतं.
हां हां डास होतेत, आळ्या होत्यात, धूर फवारणी नाही.
हम्म हम्म हम्म
हां, कुठं आहे धूर फवारणी? नाही नाही.
धूर फवारणी नाही. तुमच्या बाजूलाच कचऱ्याचा ढिगारा दिसतोय.
हां, या ना इकडं जाय.
हम्म पाठीमागे.
तिकडे लाईट नाही, लाईटीची समस्या आहे.
हम्म लाईट लाईट रस्त्यावर लाईट नाही का?
लाईट असते पण इकडं खांबच नाही ना, इथं रोड येतो.
हम्म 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 हे रस्ताच आहे का?
हां, इकडं काय ही रस्ताच आहे, बारा फुटाचा रस्ता आहे.
हम्म हम्म हम्म
आणि रोड करण्याच्या आधी तर हे गटार पाहिजे ना आधी. हे पाणी असं जातं, हे साचतंय, पुन्हा इथं डास होते.
हम्म हम्म डास होतात, तिथपर्यंत रोड आहे.
समजा तिथं रोड आहे. हां
बाबा पण हे काय आता निवडणुका आल्यात, हम्म या निवडणुकामध्ये लोकप्रतिनिधी असतात, आम्ही विकास केला म्हणून मतदान मागतात, आपल्याकडला झालाय विकास?
हां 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 का बघा ना, हे विकास कसला आहे ते सांगा ना.
हम्म हम्म
ए ए बाई इकडे
हम्म हम्म
काय नाली नाही, रोड नाही, लाईट
बघा इकडे.
हम्म हम्म काय काय नाही मावशी?
नाही. नुसतं इलेक्शनच्या टायमाला तेवढे येते लेकरं बाळ आमच्या इथं इच्छू काड्या हो का श- भोवती शेत आहे, इथं बल्ब नाही साधा सुद्धा.
हम्म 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 साधा सुद्धा बल्ब नाही.
साधा बल्ब जरी लावा म्हणलं तर ते येत नाहीत.
हां, इकडे बघून बोला.
नंतर इलेक्शनच्या टायमाला हो हो म्हणतात, फक्त इलेक्शनच्या टायमाला हो हो म्हणतात आणि नंतर बल्ब नाही ना काही नाही,
हां हां हम्म हम्म विकास केलाय म्हणे की पाच वर्षात ह्या अगोदर काय झाला विकास?
काही नाही, काही विकास नाही का. आमच्या घराने पाणी गुडघ्यात काल पाणी होतं, बघा ना, या ना आमचं
हम्म हे आपण खरी परिस्थिती ग्राउंड रिपोर्टवरती दाखवतोय.
हे बघा, हे पाणी असल्याशिवाय हे वल्ल आहे का?
हम्म अजूनही हम्म हम्म हम्म
आणि नाही म्हणतात पुन्हा.
बरं, आता इलेक्शन आलेत, निवडणूक आल्यात, आता लोक येतील की तुमच्याकडे आम्ही विकास केलाय म्हणून? कशावर मत, कशावर?
हा येतात ना, नुसतं मतदान तेवढं मागा येतात.
हम्म हम्म मतदान तेवढं मागायला ना.
हो, मतदान तेवढं मागा येतात, नंतर काही नाही.
हम्म हम्म
आमच्या घराने पाणी होतं तरी सुद्धा कुणी बघा आलं नाही इकडं.
पाणी असताना देखील बघायला आलं नाही.
हा नाही ना,
नगरपंचायतनं कोणी मदत केली का काय मग?
नाही नाही, कुणीच काय नाही,
इथल्या लोकप्रतिनिधीनं मदत केली
कुणी काय केलं नाही.
काय? आता तुमच्याकडे पाणी कधी येत आहे?
पाणी आता मग बाव्या
हम्म हम्म हम्म
पावसाळा जास्त झाले पाऊस येते ना.
तारीख किती?
नाही नाही तारीख नाही. नळाला पाणी येतं का तुमच्या?
पंधरा दिवसाला पाणी येते.
मग साठवून कसं ठेवतात पिण्यासाठी?
काय हे टाक्या वगैरे, नंतर पुन्हा हापशाला, हापसा बी मोडला तर त्याला दुरुस्त करत नाहीत, काय नाही.
हम्म शहर आहे मावशी.
कशाचं शहर आहे,
हम्म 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 हम्म
शहर कशाचं शहर? शहर ना फेर काय नाही,
शहर नाही, विकास नाही,
विकास काहीच नाही.
काहीच नाही. हे Renapur आहे ना?
हा Renapur.
हे Renapur नगरपंचायत आहे. काय म्हणले, इथं पाणी कधी येते सांगा मला.
पंधरा दिवसाला एक वेळेस नळ येणार, त्याच्यात आळे किळे पडे तसंच आम्ही वापरणार.
हां
दहा वेळेस फोन लावावा लागते नळाला पाणी कधी येणार कधी येणार, आज येणार उद्या सोडणार, असं करणार असं करतात ते.
हम्म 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 हम्म
हो, पाण्याचा पण प्रॉब्लेम लई खूप पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एवढा पाऊस पडून तर प्रॉब्लेम आहे पाण्याचा आम्हाला.
हे तालुका आहे मावशी पण.
तालुका फक्त म्हणायला तालुका आहे हे, इथं विकास काहीही झालेला नाही, काहीच विकास नाही, सगळ्याचीच प्रॉब्लेम आहे.
हम्म हम्म सगळ्याचीच प्रॉब्लेम आहे.
हो.
बाबा नाव काय तुमचं?
श्रीमन शिंदे.
इथलेच आहो का? हां, काय झाला विकास इथं आता?
काय नाही विकास, काय समजा अंधाराच आहे.
सगळं अंधारच आहे.
हा.
आता निवडणूक आले की आता आता विकासावर तर लोक मतं मागतात.
मत मागतेत नुसते, मग तरी इथं अंधार करून अं, मागतेत ना.
हम्म. लाईट आहे का तुमच्याकडे? लाईट?
लाईट नाही ना, काय नाही, काय लाईट.
हां, अंधारात कसं करता मग लाईट नाही तर?
अंधारातच हवन काय जनावर निघू लागलेत, मारता त्यांना, काय समजा अंधारच आहे.
हम्म. मामा पस्तीस कोटी आणले म्हण की, पस्तीस कोटी.
पस्तीस कोटी कुठं येतं?
हां,
कुठं येतं काय बघा की खाली नेसती ब- बळी पडल्या आता.
रस्त्याला नाली आहे का?
रस्त्याला नाली नाही.
हां, हे बघा, हे खरी परिस्थिती आहे.
हां.
हा रस्ता तर बांधला गेलाय, पण ह्या रस्त्याच्या कुठं नाली आहे मला तर दिसत नाही. बघा सगळं सपाट आहे.
नालीच नाही.
आता या नाल्याचं पाणी आऊट होणारच, नेमकं जाणार आहे कुठं? फार भयानक प्रश्न आहे. आणि बाबा पाणी कधी येत आहे?
पाणी पंधरा दिवसाला.
पंधरा दिवसाला एकदा येत आहे.
हां.
आता काय मतं मागायला आल्यावर काय बोलणार आता लोकांना? विकास झालाय म्हणून.
लोक.